Marathi manoranjan विश्वातील लोकप्रिय अभिनेते शरद पोंक्षे यांना आपण आजवर विविध माध्यमात अभिनय करताना पाहिलंय. शरद पोंक्षे यांच्या मुलाचं मोठ्या पडद्यावर आगमन. अभिनेते शरद पोंक्षे आता अभिनय क्षेत्राच्या जोडीला निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकत आहे. माझी निर्मिती आणि मुलाचा पहिला सिनेमा. अभिनेते शरद पोंक्षे आता अभिनय क्षेत्राच्या जोडीला निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकताना दिसत आहेत. एक अभिनेता म्हणून शरद पोंक्षे यांनी मराठी सृष्टीत विविध धाटणीच्या दमदार भूमिका साकारल्या. मध्यंतरी कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी त्यांनी यशस्वी झुंज दिलेली पाहायला मिळाली. अशा कठीण प्रसंगात खचून न जाता त्यांनी स्वतःला सावरलं आणि अभिनय क्षेत्रात पुनरागमन केलं. पण आता शरद पोंक्षे स्वतःच्या निर्मिती संस्थेतून एक चित्रपट बनवत आहेत. चित्रपटात त्यांचा मुलगा स्नेह पोंक्षे दिग्दर्शनाची धुरा सांभाळणार आहे. चित्रपटाच्या माध्यमातून स्नेहचे प्रथम दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल पडत आहे. स्नेह पोंक्षे हा नाट्य अभिनेता आहे. छोट्या छोट्या भूमिकांमधून तो रंगमंचावर झळकला, पण आता कॅमेरामागे राहून तो मोठा पडदा गाजवू शकतो. ही जबाबदारी त्याला वडिलांकडून मिळत असल्याने आपल्या या नवीन भूमिकेबाबत कमालीचा तो उत्सुक आहे. याबद्दल शरद पोंक्षे यांनी जाहीर केलं आहे की माझी निर्मिती व माझा मुलगा दिग्दर्शक असलेला पहिला चित्रपट सुरू करतोय. आशीर्वाद असू द्या. आजपर्यंत माझ्या प्रत्येक कलाकृतीवर आपण प्रेम केलं, तसंच या सिनेमावर देखील कराल अशी आशा बाळगतो. स्नेह पोंक्षे लिखित दिग्दर्शित हा सिनेमा दिवाळी 2024पर्यंत प्रदर्शित करण्याचा प्रयत्न आहे. शीर्षक लवकरच जाहीर करू. मिठीबाई कॉलेजमध्ये असताना स्नेहने नाटकातून काम करण्यास सुरुवात केली. शरद पोंक्षे यांच्या नथुराम गोडसे या नाटकात स्नेह एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसला होता. अभिनयाचं बाळकडू वडिलांकडून मिळालं असलं तरी आता तो दिग्दर्शन क्षेत्रात नशीब आजमावताना दिसणार आहे. तूर्तास या चित्रपटाचा विषय नेमका काय असणार, त्याचा शुभारंभ कधी होईल हे लवकरच जाहीर करण्यात येईल. प्रोडक्शन नंबर 1 या निर्मिती संस्थेतून चित्रपटाची पूर्वतयारी करण्यात आली असून रोहिणी विजयसिंह पटवर्धन निर्माते असणार आहेत, तर शरद पोंक्षे या चित्रपटाचे सहनिर्माते असणार आहेत. या चित्रपटातून पोंक्षे कुटुंब पहिल्यांदा निर्मिती आणि दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल टाकत असल्याने या निमित्ताने प्रेक्षकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. शरद पोंक्षे यांची मुलगी पायलट झाली असून आता वैमानिक प्रशिक्षणासाठी परदेशात गेलेली आहे. शरद पोंक्षे सोशल मीडियावर त्यांच्या विविध राजकीय, सामाजिक विषयांवरील वक्तव्यामुळे चर्चेत असतात. कौटुंबिक आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी, अपडेट्ससुद्धा फॅन्ससोबत शेअर करतात. अशातच पायलट असलेली शरद पोंक्षेंची लेक तिच्या करिअरमध्ये आणखी एक मजला वर चढलेली आहे. शरद पोंक्षे लिहितात, स्वकष्टाने, मेहनतीने, कोणाच्या मदतीशिवाय तिने यश संपादन केलंय. एका बापाला आणखी काय हवं? अभिनंदन सिद्धी.